होय मी सावित्रीबाई फुले बोलते. खूपच सोपे भाषण आहे, लिहून घ्या, पहा पूर्ण. मी सावित्रीबाई फुले एका अशा समाजाची मुलगी आहे जिथे स्त्रियांना शिकण्याचा अधिकार नाकारला जात होता, जिथे शूद्रांना आणि अतिशूद्रांना माणूस म्हणूनही मान्यता नव्हती. पण मी ठरवलं, बदल घडवायचाच. माझ्या पती ज्योतिरावांसोबत मी शिक्षणाच्या मशाली पेटवल्या. मी स्वतः अगोदर शिकले, मुलींना शिकवायला सुरुवात केली. समाजाने मला चोखमाळ म्हणून हेटाळले, दगड फेकले, शिव्या शाप दिले, पण मी हटले नाही. कारण मला माहीत होतं, शिक्षणच एकमेव शक्ती आहे जी अंधश्रद्धा, अन्याय आणि विषमतेला संपवू शकते. आज मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्यातील प्रत्येकाने सावित्री व्हा. तुमच्यातील प्रत्येकाने त्या शिक्षणाच्या दिव्यासाठी काम करा जो समाजातील अंधकार दूर करेल. जाती, धर्म, स्त्री पुरुष भेद या पलीकडे जाऊन माणुसकीचा विचार करा. बदल घडवायला हवाय. मग शिक्षणाची कास धरा, अन्यायाविरुद्ध उभे राहा आणि नवीन पिढीसाठी अशी पायाभरणी करा की त्यांना हा संघर्ष करावा लागू नये. मी सावित्रीबाई फुले आणि माझ्या संघर्षातून तुम्हाला फक्त एकच शिकवण देऊ इच्छिते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे भाषण सावित्रीबाईंच्या विचारसरणी आणि कार्यावर आधारित आहे, हे जे आजही आपल्या सर्वांना प्रेरणादायी ठरते. जाता जाता एवढंच बोलेन, आभाळा एवढं स्वप्न पाहते, समाज बदलण्याचं धाडस करते, अंधार दूर करण्यासाठी मशाल पेटवते, मी शिक्षणाची तुम्हा वाट दाखवते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.